नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. लहान मुलांना ज्वारीचे पदार्थ तसंच पालेभाजी खायला अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे लहान मुलांना ज्वारीचे पदार्थ किंवा पालेभाजी कसे घालता येतील हा आपण नेहमीच विचार करत असतो. त्यासाठी मी इथे एक रेसीपी घेऊन आले आहे. असे धिरडे जर तुम्ही लहान मुलांना करून दिलात तर मुलांनाही कळणार नाही की हे ज्वारीच्या पिठाचे आहेत, तसंच यामध्ये भरपूर पालेभाज्या वापरल्या आहेत. हे धिरडे पौष्टिक तसेच पचायलाही हलके असतात. हे धिरडे तुम्ही घाई गडबडीच्या वेळी, सकाळच्या नाश्त्याच्या वेळी किंवा संध्याकाळी जर स्वयंपाक करायला कंटाळा आला असेल तर हलकं तसंच पौष्टिक हे धिरडे तुम्ही बनवू शकता. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसीपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घेते. आता या ज्वारीच्या पिठामध्ये मी 5 चमचे दही घालून घेते. जर तुमच्याकडे दही नसेल तर एक वाटी ताक वापरला तरीही चालेल. दही किंवा ताक दोन्हीही नसेल तर एक लिंबाचा रस या इथे आपल्याला वापरायचा आहे. दह्यामुळे याला छान आंबट अशी टेस्ट येते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. तसंच यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि जिरं याचं ओबडधोबड असं वाटण करून घेतलेलं आहे, ते मी इथे 1 चमचा घालून घेते. तसंच यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते आणि याला कोरडंच मिक्स करून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मी कोरडंच मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून घेते आणि याला मिक्स करून घेते. यातील आपल्याला सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक वाटीच पाणी घालायचं आहे आणि नंतर आवश्यकता वाटली तर अजून थोडं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. ते हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे मला अजून थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून एक अर्धा वाटी पाणी घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. या पिठामध्ये मी एकूण 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. आता यामध्ये मी एक वाटी मेथीचे पाने फक्त काढून घेतलेले आहे, ते मी घालून घेणार आहे. या इथे तुम्ही मेथीचे पाने चिरूनही घालू शकता, पण चिरून घातल्यामुळे या धिरड्यांना थोडा कडवटपणा येतो, त्यामुळे मेथीचे पाने न चिरता अशी अखंडच घालायची आहेत. त्याचबरोबर यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेते. मेथीची फक्त आपल्याला पाने घ्यायची आहेत, देठ वगैरे अजिबात घ्यायची नाही. आता हे मी सर्व मिक्स करून घेते.
हे छान मिक्स करून झालं की यावरती मी झाकण लावते आणि हे पीठ मी अर्धा तास मुरवण्यासाठी बाजूला ठेवून देते. अर्धा तास झालेला आहे, पीठ छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता याचे आपण धिरडे घालून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पॅन गरम झालं की यावरती आपण तेल लावून घेऊयात. या पद्धतीने सगळीकडे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे तेल लावून झालं की आपण आता यावरती धिरडे घालून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला हे पीठ तळापासून हलवून घ्यायचं आहे, कारण पीठ तळाशी बसलेलं असतं आणि पाणी वरती आलेलं असतं, त्यामुळे हे आपल्याला तळातून हलवून घ्यायचं आहे. प्रत्येक धिरडं सोडताना आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि मगच तव्यावरती धिरडं सोडून घ्यायचं आहे. चमचा भरून हे पीठ घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं हे धिरडं तव्यावरती घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. आता यावरती आपल्याला थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. असं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि वरील पूर्ण भाग सुकेपर्यंत आपल्याला असंच भाजून हे घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये वरील भाग पूर्ण सुकलं जातं, तुम्ही बघू शकता. आता याला अलगद असं उचलायचं आहे आणि पलटी मारून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे किती खरपूस छान असं भाजलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही याला छान भाजून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये दुसरी बाजूही छान भाजली जाते. आता याला पलटून घेऊया आणि हे चेक करूया. हे दुसऱ्या बाजूनेही छान भाजलं गेलेलं आहे. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने मी सर्व धिरडे करून घेते. या इथे माझे धिरडे तयार झालेले आहेत. किती जबरदस्त दिसत आहेत तुम्ही बघू शकता. तसंच खूप खरपूस असे आणि कुरकुरीत हे झालेले आहेत. हे धिरडे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा असेच खाल्ला तरीही खूप छान लागतील. असे धिरडे जर तुम्ही लहान मुलांना बनवून दिलात तर त्यांना कळणारसुद्धा नाही की हे ज्वारीच्या पिठाचे आहेत. असे पौष्टिक धिरडे तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसीपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.